नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यात जे खाल्ले जाते त्या घरात या गोष्टी भरतात. अन्न हे धनाचे भांडार आहे. अन्नामुळे संपत्ती वाढते. तुम्हा सर्वांना हे माहीत आहे की सनातन धर्मामध्ये हे खूप महत्त्वाचे आहे. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो, माता भगिनींनो, आषाढ महिन्याच्या पौर्णिमेची तारीख संपता श्रावण महिना सुरू होतो. श्रावण महिन्यामध्ये प्रिय दर्शकांनो, मी तुम्हाला सर्वांना सांगते की श्रावण महिना हा भगवान शिवाचा सर्वात आवडता महिना आहे. खूप पवित्र महिना मानला जातो. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये विधिवत भगवान शंकराची पूजा केली जाते. जल अभिषेक, दूध अभिषेक यासह उत्तर धार्मिक उपक्रमे आपण करतो. सनातन धर्म धार्मिक श्रावणाचा हा पवित्र महिना आपण मानतो. भक्त माता पार्वती आणि भगिनी एक उत्सव म्हणून साजरा करतात आणि भक्त माता पार्वती माता बहिणी भगवान शिव आणि पार्वती माताची पूजा केली जाते. श्रावण महिन्यामध्ये जी भक्त भक्त बहिणी भक्तीने पूजा शिवाची पूजा करते. शिवाची पूजा केल्याने जीवनामध्ये सुख समृद्धी येते. भक्ताच्या जीवनामध्ये अनेक प्रकारची पापे, दुःख आणि दुःखे दूर होतात. भगवान शिवाची असीम कृपा प्राप्त होते. अशा परिस्थितीमध्ये भक्त माता भगिनी सर्वांनी तुम्हाला हे माहीत असले पाहिजे. श्रावण महिना सुरू झाला, जर तुम्हाला माहिती नसेल तर मी तुम्हाला सर्वांना सांगते की 2025मध्ये श्रावण महिना 25 जुलैपासून सुरू झाला आहे आणि तो 23 ऑगस्ट रोजी संपेल. अशा परिस्थितीमध्ये बंधू भगिनींनो, यावेळी तुम्हाला संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये एकूण 4 श्रावण सोमवार असणार आहेत. तसेच श्रावण सोमवार महिन्यातले श्रावण सोमवारचे महत्त्व कारण खूप महत्त्वाचे आहे. तर प्रत्येक महिन्यामधले श्रावण सोमवारातील खूप फलदायी आहे. जर तुम्ही श्रावण महिन्यातील सोमवारी उपवास केला आणि भक्तिविधीने भगवान शिवशंकराची पूजा केली तर तुम्हाला पूजा आणि उपवासाचा लाभ मिळतो. तसेच वडीलधारी लोक सांगतात की श्रावण महिन्यातील उपवास केल्याने तुमच्या संपत्तीमध्ये धन धान्य सुख समृद्धी येते. तुमच्या जीवनातील घटना देखील टळतात, वाईट घटनासुद्धा टळतात, सुख समृद्धी राहते. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही श्रावण महिन्यातील उपवास केला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि इतर गोष्टीसुद्धा तुम्ही श्रावण महिन्यामध्ये उपवास केला तर तुम्ही ते नक्की ठेवावा. यामुळे तुम्हाला दीर्घायुष्य मिळेल आणि तुम्ही तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये आनंद येईल. याशिवाय भक्त आम्हाला विचारत होते की श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी कोणते योग तयार होतील. तर अशा परिस्थितीमध्ये मी तुम्हाला सर्वांना सांगते की यावेळी श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी अनेक शुभ योग तयार होत आहेत, जसे की धननिष्ठ नक्षत्रासह आयुष्यमान योग, सौभाग्य योग, तसेच गजानन संकष्ट चतुर्थी देखील ठेवले जाईल. यासोबत भक्त विचारत होते की ग्रहांची स्थिती काय असेल, तर अशा परिस्थितीमध्ये बंधू आणि भगिनींनी तुम्ही सर्वजण लक्षपूर्वक ऐका. ग्रहांची स्थितीनुसार या श्रावण सोमवारी गुरु आदित्य योग, विपरीत मालव्य इत्यादी योग तयार होत आहे. यामुळे श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी उपवास केल्याने तुम्हाला अधिक पटीने फळ मिळणार आहे आणि तुमच्या रखडलेल्या कामांना गती मिळणार आहे. तुम्हाला जीवनात यश मिळणार आहे.
याशिवाय आमच्याकडून अनेक अनेक लोकांना असा एक प्रश्न पडत आहे की श्रावण महिन्याच्या किती सोमवार असेल, तर श्रावण कोणत्या दिवशी असेल, श्रावण सोमवार कोणत्या दिवशी असेल. तर अशा परिस्थितीमध्ये चला जाणून घेऊया की तुमच्या सर्वांचा हा गोंधळ आपण दूर करूया. लक्षपूर्वक ऐका भक्तांनो, श्रावण महिन्यातील 4 सोमवार असतील. हे 4 सोमवार आणि 4 मंगलगौरीचे व्रत ठेवले जातील. अशा परिस्थितीमध्ये श्रावण महिन्याचा पहिला सोमवार 28 जुलै रोजी येणार आहे.
28 जुलै रोजी असेल. त्यानंतर दुसरा श्रावण सोमवार 4 ऑगस्ट रोजी असेल. यानंतर श्रावण सोमवार महिन्याचा सोमवार 11 ऑगस्ट रोजी असेल. तिसरा सोमवार 11 ऑगस्ट रोजी असेल आणि चौथा श्रावण सोमवार 18 ऑगस्ट रोजी असेल. अशा परिस्थितीमध्ये अनेक भक्त भगवान शिवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि घरात शांती आणि आनंद टिकवून ठेवण्यासाठी श्रावण महिन्यातील सोमवार आणि मंगळवार उपवास करत असतात. ते पूजा करतात आणि जल अभिषेक करत असतात. याशिवाय अनेक लोक भक्त माता आणि बहिणी आम्हाला श्रावण महिन्यात भगवान शिवाला कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात, कोणत्या वस्तू आपण सेवन कराव्यात आणि कोणत्या गोष्टी सेवन करू नयेत याबद्दल सांगता, जेणेकरून आपल्याला भगवान शिवाचा आशीर्वाद मिळेल आणि भगवान शिव रागवू नयेत यासाठी आपल्याला जीवनात शुभ परिणाम दिसून यावेत, यासाठी आपल्या संपत्तीमध्ये वाढ व्हावी, यासाठी वैवाहिक जीवनामध्ये फक्त आनंदीच आनंद राहोत यासाठी लोक विचारत असतात. तर चला आज आपण तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तर सर्व प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी तर भक्तांनो तुम्हाला हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघावा लागेल. श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारी तुम्ही भक्तांनो भगवान भोलेनाथाला काही खास गोष्टी अर्पण करू शकता. यासोबतच श्रावण महिन्याच्या काही चमत्कारिक गोष्टी सेवन करू शकता, ज्याच्या मदतीने तुम्हाला पूजेचा पूर्ण लाभ मिळेल. तुम्हाला कोणत्याही प्रकारचा समस्येचा सामना करावा लागणार नाही. परंतु अशा काही गोष्टी आहेत ज्यांचे सेवन तुम्ही श्रावण महिन्याच्या चुकूनही करू नये. जर तुम्ही हे पदार्थ खाण्यास सांगितले आणि श्रावण महिन्यात खाऊ नये, जर तुम्ही ती वस्तू खाऊ नये, अन्यथा श्रावण महिन्यामध्ये तुम्ही हे केलेले उपाय, पूजा, उपवास व्यर्थ ठरू शकतात, ज्यामुळे तुम्हाला शुभ परिणाम ऐवजी अशुभ परिणाम मिळू शकतात. त्यामुळे तुमची ही छोटीशी छोटीशी चूक खूप चूक मोठी चूक बनू शकते. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही ही चूक करू नका. तर बंधू आणि बहिणींनो, मातांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व चमत्कारी गोष्टीबद्दल सांगणार आहे. जर तुम्ही तुमच्या भक्ती शुद्धतेने भगवान शिवाला या गोष्टी अर्पण केल्या तर भगवान शिव तुमच्यावरती नक्की खूप मनापासून प्रसन्न होतील. तुम्हाला भगवान शिवाचे अनंत आशीर्वाद मिळतील. अपूर्ण इच्छा तुमच्या पूर्ण होतील. तसेच जर तुम्ही या गोष्टीचे सेवन केले तर तुम्ही तुमचे नशीब नक्की उजळू शकशील आणि तुमचे भाग्य बळकट करू शकतील. कारण वडीलधारी लोक म्हणतील की ही गोष्ट खूप प्रभावी आणि चमत्कारिक आहेत, परंतु श्रावण महिन्यामध्ये काही गोष्टी चुकूनही सेवन करू नयेत, अन्यथा या गोष्टीचे सेवन केल्यास तुम्ही रातोरात गरीब होऊ शकता. तुमचे भाग्योदय दुर्दैवामध्ये बदलू शकते. या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या पुढे जाण्या अगोदर सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील, जेणेकरून तुम्हाला तुमची आर्थिक स्थिती मजबूत करू शकेल, माता लक्ष्मीचे आशीर्वाद मिळू शकतील. परंतु तुम्ही जर भगवान भोलेनाथाचे खरे भक्त असाल तर तुम्ही निरोगी राहावे आणि भगवान शिव आणि माता पार्वती यांचे आशीर्वाद तुमच्यावरती राहावे असे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने हर हर महादेव आणि ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ नक्की तुमच्या मित्रासोबत, भावासोबत, इतर लोकांसोबत, तुमच्या बहिणीसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण आम्हाला त्यांनाही ही माहिती मनापासून कळवायची आहे, आमची इच्छा आहे आणि त्यांनाही शिवांचे पुण्यस्मरण, पुण्य त्यांच्या पदरामध्ये टाकायचं आहे. कारण आमचा हा उद्देश केवळ ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवायची आहे. तर आता मी तुम्हाला या चमत्कारिक गोष्टीबद्दल सांगत आहे. तुम्ही हा श्रावण महिन्यामध्ये खऱ्या मनाने भगवान शिवाला कोणत्या गोष्टीचे सेवन करावे आणि कोणत्या गोष्टीचे सेवन करू नये हे मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आनंद टिकवून ठेवू शकाल आणि देवाचे अनंत आशीर्वाद मिळवू शकाल. पण मित्रांनो, माता भगिनींनो, मी तुम्हाला आधीच सांगते की जेव्हा तुम्ही तुमचे हे उपाय खऱ्या मनाने आणि आनंदाने श्रद्धेने कराल तेव्हाच तुम्हाला त्यांचे हे फळ मिळत असते. कच्च्या केळीची भाजी. हो मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकलं. आणि श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवाला कच्च्या केळीची भाजी अर्पण करणे खूप पवित्र आहे, कारण कच्ची केळी हे सात्विक स्वभावाचे आणि संयमाचे प्रतीक आहे, जे भगवान शिवाला विशेष आवडते. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही श्रावण महिन्यामध्ये विशेष श्रावण सोमवारी कच्च्या केळीची भाजी बनवावी. अशा परिस्थितीमध्ये माता आणि बहिणींनी हे लक्षात ठेवावे की कच्च्या केळीची भाजी लसूण आणि कांदा न घालता बनवावी आणि जास्त मसाले घालू नयेत, फक्त शुद्ध सात्विक अन्न घालून अन्न बनवावे. याशिवाय भगवान शिवाभोवती भरपूर वातावरण आहे, यामुळे त्यांना फक्त नैसर्गिक गोष्टी जास्तीत जास्त आवडतात. अशा परिस्थितीमध्ये कोणत्याही द्वेषाशिवाय, भक्तीशिवाय खऱ्या मनाने भगवान भोलेनाथाला कच्च्या केळीची भाजी अर्पण करावी. तसेच मित्रांनो, माता आणि भगिनींना तुम्ही कच्ची भाजी प्रसाद म्हणून अर्पण केल्यानंतर सेवन करावे. हे केल्याने तुमच्यासाठी शुभ राहील. माता आणि बहिणीची सर्व कामे पूर्ण होतील. असे कोणतेही काम नसेल जे पूर्ण होणार नाही. क्रमांक 2 म्हणजे रताळे. तुम्हाला रताळ्याची भाजी माहीत असेलच, कारण रताळ्याची भाजी बहुतेकदा हिवाळ्यात दिसते आणि हिवाळ्यात खाल्ली जाते ते. अशा परिस्थितीत जर तुम्हाला रताळ्याबद्दल जर माहिती नसेल तर आम्ही तुम्हाला सांगतो की रताळे म्हणजे काय. ते चवीला गोड असते आणि तुम्हाला ते बटाट्यासारखे असते.
अशा परिस्थितीमध्ये श्रावण महिन्यामध्ये मिळाली तर अजिबात सोडू नका. जर तुम्हाला ही भाजी मिळाली तर ती तयार करून भगवान शिवाला अर्पण करावी आणि भगवान शिवाला प्रसाद सेवन करावे, कारण सेवन केल्याने ती भाजी नाती गोड राहतात, तुमच्या कुटुंबासोबत प्रेम अबाधित राहते आणि वैवाहिक जीवनामध्ये आनंद निर्माण होतो. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो, माता भगिनींनो, जर तुम्हाला रताळ्याची भाजी खाल्ली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की सांगा. क्रमांक 3, कच्च्या दुधाचा आणि अभिषेक करा. तर मित्रांनो, प्रत्येक व्यक्ती दूध पितो, मग ते मूल असो, वृद्ध असो, कोणी असो, महिला असो, स्त्री असो, पुरुष असो, कोणी असो, दूध शरीराला शक्ती देते. अशा परिस्थितीमध्ये दूध सगळ्यांनाच लागतो. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवाला कच्च्या गाईचे दूध अर्पण करणे खूप पवित्र मानले जाते. श्रावण महिन्याच्या तुम्ही शिवलिंगावरती दूध अर्पण करू शकता, अभिषेक करू शकता. याशिवाय शिवलिंगावर दूध अर्पण करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकता. हे जप पूर्णपणे शुद्ध असले पाहिजे. हे दूध पूर्णपणे शुद्ध असले पाहिजे, अन्यथा मित्रांनो तुम्हाला कोणत्याही प्रकारचे फळ तुम्हाला मिळणार नाही आणि असे केल्याने भगवान शिव तुमच्यावरती कधीही रागवू शकतात, ज्यामुळे तुम्ही तुमच्या भगवान भोलेनाथाच्या ज्यामुळे आशीर्वादापासून वंचित राहू शकता. या दुधा अर्पण करताना तुम्ही हे लक्षात ठेवावे. क्रमांक 4 म्हणजे दही भोग. प्रिय भक्तांनो, दही भगवान महादेवाला खूप प्रिय आहे. विशेष म्हणजे जेव्हा ते प्रिय गाईच्या दुधापासून बनते, कारण सनातन धर्मातून गाईला आईचा दर्जा देण्यात आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये अनेक माता बहिणी त्यांच्या घरात गाय पाळत असतील तर अशा परिस्थितीमध्ये जर तुमच्या घरात गाय असेल तर तुम्ही तुमच्या दुधापासून गाय दही तयार नक्की करून शिवाला अर्पण करा, शिवलिंगावर अर्पण करू शकता, कारण दही शीतलता प्रदान करते. असे केल्याने तुम्ही जीवनामध्ये मानसिक ताण, आरोग्याशी संबंधित समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. तसेच जर तुमच्या कुटुंबातील कोणी आजारी असेल तर खऱ्या मनाने भगवान शिवाला नामजप करत शिवलिंगावरती दही अर्पण केल्यास त्यांचे आरोग्यही लवकरात लवकर चांगले होईल. असे केल्याने माता भगिनीला जीवनात स्थिरता येईल, रखडलेल्या कामांना गती मिळेल, त्यामुळे जीवनात यश नक्की येईल. क्रमांक 5, ओ भक्तांनो, सनातन धर्मामध्ये काळा तीळ खूप पवित्र मानला गेला आहे आणि तीळ म्हणजे विशेष काळा तीळ पूजेसाठी एक महत्त्वाचा पदार्थ आहे. याशिवाय हे भगवान शिवाला अर्पण केलेल्या भगवान सर्वोत्तम नैवेद्यापैकी एक नैवेद्य आहे. अशा परिस्थितीमध्ये भक्तांसाठी श्रावण महिन्यामध्ये अभिषेक करताना आणि भोग, विशेष भोग म्हणजे तिळाचा वापर केला जातो. तसेच भक्तांनो, आम्ही सर्वांना सांगतो की काळे तीळ पापाचा नाश करणारे जाते आणि ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर करतात आणि त्यांचा प्रभाव खूप प्रभावी आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला ग्रहदोष, पितृदोषापासून तुम्हाला पूर्वजांचे विशेष आशीर्वाद मिळतात, ज्याच्या कृपेने तुम्हाला तुमच्या अपूर्ण इच्छा पूर्ण होतात आणि त्यांचे घरात भांडणे होत असेल तर त्यांचे देखील दूर होतात आणि वैवाहिक जीवनामध्ये आनंद पसरतो आणि घरातून नकारात्मकता ऊर्जेपासून दुष्परिणाम होतात.
क्रमांक 6, महादेवाला मधाचा नैवेद्य म्हणून बंधू आणि भगिनींनो, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कधी मध खाल्ले असेल आणि महादेवाला कधीतरी मध अर्पण नक्की करा. मध हे खूप गोड लागते. अनेक भक्त विचारतात की श्रावण महिन्यामध्ये शिवलिंगावर मध अर्पण करू का, तर याचे उत्तर हो. कारण तुम्ही शिवलिंगावरती मध अर्पण केल्यावरती शिवलिंगावरती मध अर्पण करू शकता, परंतु तो फक्त मध अर्पण करू शकता जो पूर्णपणे शुद्ध असेल. शिवलिंगावरती अशुद्ध मध अर्पण कधी करू नका. आता तुम्ही विचार करत असाल की अशुद्ध मध म्हणजे काय, म्हणून माता भगिनी तुम्ही तुम्हाला सांगते की अशुद्ध मध म्हणजे काय. आधीच वापरलेला मध म्हणजे अशुद्ध, भगवान भोलेनाथाला अर्पण करू नका. याशिवाय शिवलिंगावर मध अर्पण करता तुम्ही शुद्धतेची विशेष काळजी नक्की घेतली पाहिजे, कारण शुद्धतेचं विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही शिवलिंगावरती स्नान करताना मध व किंवा अर्पण केलं असेल तर तुम्हाला त्याचे फळ मिळणार नाही. तुम्हाला इतर यातून कोणत्याही प्रकारचे फळ मिळणार नाही. या उलट तुम्हाला ते भगवान शिवाचा अपमान होईल. क्रमांक 7, बेलपत्र महादेवाला खूप प्रिय आहे. बेलपत्राबद्दल तुम्हाला सर्वांना माहीत असेलच की ते किती प्रिय आहे. अशा परिस्थितीमध्ये बेलपत्र हे केवळ पूजा साहित्य मानले जात नाही, तर ते भगवान शिवाचे भोलेनाथाचे सर्वात आवडते नैवेद्य मानले जाते. जेव्हा भगवान भोलेनाथ हे बेलपत्र स्वीकारतात तेव्हा ते खूप आनंदी होतात आणि जो भक्त शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करतो, भगवान भोलेनाथ त्यांचे भांडार अन्न आणि संपन्नतेने भरून टाकतात. आयुष्यात कधी कोणत्याही प्रकारचे समस्येचा सामना करावा लागत नाही आणि त्या व्यक्तीला मानसिक शांती मिळते. पण ते खाण्यायोग्य मानले जात नाही, तुम्ही ते सेवन करू शकत नाही, हे लक्षात ठेवा. याशिवाय बेलपत्र त्रिदेवाचं प्रतीक आहे आणि ते अर्पण केल्याने ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्हीचा आशीर्वाद तुम्हाला मिळतात. तसेच तुम्ही या गोष्टींचे विशेष काळजी घेतली पाहिजे. तुम्ही या गोष्टींची गाठ बांधली पाहिजे आणि जीवनामध्ये शिवलिंगावरती कधीही फाटलेलं बेलपत्र अर्पण करू नका, कारण ते अशुभ मानलं जातं आणि भगवान भोलेनाथाचा अपमान देखील मानले जातं.